नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल तुम्ही. आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी गेली होती शॉपिंग करायला. तीन वर्ष झाले मला चौदा एप्रिलसाठी व्हाईट कलरची साडी घ्यायची आहे, पण तुम्हाला सांगू काही ना काही प्रॉब्लेम येत आहे. ती व्हाईट साडी काही मला भेटत नाही आहे आजपर्यंत. दरवर्षी बोलते मी की व्हाईट कलरची साडी घेईल मी स्वतःसाठी, पण तुम्हाला सांगू होतच नाही ती. आणि ह्या वर्षी पण तसंच झालं की व्हाईट कलरची साडी माझी राहूनच गेली आहे आणि मला नाही वाटत ती साडी मला होणार, कारण दोन वर्षापासून ना तब्येतीचाच प्रॉब्लेम चालू आहे माझा. तिसरं वर्ष लागलं आहे, त्याच्यामुळं काय सगळं गोंधळच झालेलं आहे. तर आज मी गेली होती शॉपिंग करायला. तर आजची मी शॉपिंग तुम्हाला सांगते, पण ती शॉपिंग नव्हती. हसावा का रडावा मला तेच कळत नाही आहे. पण तुम्हाला सांगू, तुमच्याबरोबर जेव्हाही बोलते ना मी यूट्यूब फॅमिली, खरंच सांगते मला हसू येतं. आणि म्हणूनच मी हा ब्लॉग बनवते की प्रत्येक स्त्रीने वस्तू भेटली तर ठीक आहे, नाहीतर नाराज होऊ नये. कारण कसं आहे माहिती का, वस्तूपेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे. कारण आपण राहिलो तर तुम्ही कितीतरी साड्या घ्याल आयुष्यामध्ये. ते म्हणतात ना, जान है तो जहान है. जीव जर चांगला नाही आहे तर ते साड्या घेऊन काय अर्थ अर्थ आहे सांगा बरं. फक्त साड्या घेऊन कपड्यात ठेवायच्या, त्याला काय अर्थ आहे का? जर जीवच चांगला नसला तर ते साडीचा उपयोग काय? आणि तुमचा जीव जर चांगला आहे आणि तब्येत तुमची चांगली राहिली, तुम्ही कितीतरी साड्या घ्याल आयुष्यामध्ये. म्हणून असं छोट्या कारणासाठी ना कधी नाराज होऊ नका. जसं मी दरवर्षी बोलते व्हाईट साडी घेणार, व्हाईट साडी घेणार, पण नाही होत. दरवर्षी काही ना काही चालू, म्हणजे तीन वर्षापासून तब्येतीचाच प्रॉब्लेम चालू आहे माझ्या. माझं कारण तर वेगळंच आहे, त्याच्यामुळं काही जमत नाही आहे. आणि तुम्हाला सांगू आजची शॉपिंग, आजची शॉपिंग बघा. आता तुम्ही विचार करत असाल की एवढीशी शॉपिंग काय आणली ताईने, तर मला तुम्हाला दाखवायला नक्कीच आवडेल मी काय शॉपिंग केली आहे आज. तर तुम्हाला दाखवते मी आज काय आणलं आहे करून. ॲक्च्युली मी दवाखान्यात गेली होते आणि हे बघा, टॉनिकचं औषध दिले फक्त, तुम्हाला सांगू, पाचशे रुपयाचं टॉनिक ही आहे आणि त्याची मला खूपच गरज आहे सध्या, बरोबर. आणि ही बॉटल एवढीशी आहे, ती आधी मी दाखवली ना, पाचशे रुपयाचं आहे ते औषध, आणि हे आहे ना फक्त शंभर रुपयाची, बोला. पण सध्या या औषधाची मला इतकी गरज आहे. आणि काही ना अशा डॉक्टरांनी बारीक गोळ्या दिल्या आहे मला. तर अशी ही माझी शॉपिंग आहे आज. आणि तुम्हाला जर म्हणजे असं थोडंसं म्हणजे आधी वाटलं असेल की खरंच ताईंनी शॉपिंग केली, तर शॉपिंग माझी तीन वर्षापासून शॉपिंग होतच नाही आहे. माझ्या आईने मला घेतलेल्या आहे साड्या अगोदरच्या. आता आईला वारून झाले माझ्या पाच वर्ष झाले आईला जाऊन, तेव्हापासून साडीचा काही प्रश्नच येत नाही. आणि मी तीन वर्षापासून प्लॅन करते की मी व्हाईट साडी घेणार प्रत्येक वर्षी, काही ना काही प्रॉब्लेम येतो आहे. आणि तीन वर्षापासून तर तब्येतच माझी खराब आहे. तर दुपारी गेली, रात्री खूपच त्रास झाला होता मला, म्हणून सकाळी गेली मी. तर आता हे औषध दिले आहे त्यांनी कंप्लीट मला एक महिन्याचं हजार रुपयाचं औषध दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं की कंटिन्यू तीन महिने तुम्ही कोर्स करा, जर नाही बरं वाटलं तर तुम्हाला मी सोनोग्राफी करायला सांगेल, पण तुम्ही आठवणीने ते औषध घ्या, त्याच्यानं तुम्हाला किती बरं वाटतंय ते बघा तुम्ही, मग पुढे आपण बघू काय करायचं. असं लेडीज डॉक्टर आहे आणि चांगले डॉक्टरनी औषधं पण चांगले दिले आणि त्यांना माझा प्रॉब्लेम पण सांगितला मी की असं असं होतं आहे मला. आता जे आमचे फॅमिली डॉक्टर आहे त्यांनी तर सांगितलं की तुम्ही गर्भपिशवीच काढून टाका, पण मला सहसा अशी वेळ येता कामा नये. तसंच मला असं वाटलं आजचा ब्लॉग बनवावा म्हणून बनवला. सगळे लोक खरोखर शॉपिंग करून येतात आणि शॉपिंगमध्ये आपले कपडे वगैरे वस्तू वगैरे दाखवतात आणि मी तुम्हाला औषध दाखवते. <laughs> औषध दाखवते मी तुम्हाला की मी बघा काय शॉपिंग केली आहे. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मला. आणि सहज केला मी हा ब्लॉग, पण या-, याच्यामध्ये एक मेसेज आहे या ब्लॉगमध्ये, पण तुमच्या लक्षात आलंच असेल की मला काय सांगायचं आहे की साडी, आपला जीव चांगला असला ना तर आपण कितीतरी साडी घेऊ शकतो, कारण जीव महत्त्वाचा आहे, साडी महत्त्वाची नाही आहे. तर म्हणून अशा छोट्या कारणासाठी नाराज होऊ नका कधी, कारण महत्त्वाचं आपलं शरीर आहे आणि आपलं शरीर चांगलं राहिलं तर तुम्ही खूप काही करू शकता आयुष्यामध्ये. शरीरच चांगलं नाही राहिलं तर वस्तू घेऊन काय उपयोग आहे. तर माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा मला.